जामवंतराव धोटे नावाचे खासदार होते, त्यांनी सांगितलं, people gets the government for they deserve. लोगों को उनकी औकात से सरकार मिलती है. हो, तुम्ही म्हणता हा पन्नास खोक्यात गेला गुवाहाटीले आणि आमच्या खात्यात यांना पंधरा लाख नाही टाकले. आपण पहिले पंधराशे रुपये घेतले म्हणून त्यांना पंधरा लाख नाही टाकले. आपण पहिले इकडे पन्नास पन्नास रुपयात दारूच्या पावट्या घेतल्या म्हणून ते पन्नास खोके घेऊन गुवाहाटीला पळाले. तुम्ही तुमची लायकी जेव्हा सिद्ध करता, त्या लायकीचं सरकार तुम्हाला भेटत असतं. ज्या लोकांनी जर जात पाहून, धर्म पाहून मतदान केलं, दारूच्या बाटल्या घेऊन, पैसे घेऊन मतदान केलं, किराणाचे झोरे घेऊन मतदान केलं, साड्या घेऊन मतदान केलं, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला कोणत्याही महापुरुषाचा फोटो आणि कोणत्याही महापुरुषाचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही. तुम्ही कोणत्याही मंदिरात जा, कोणत्याही चर्चमध्ये जा, कोणत्याही मस्जिदमध्ये जा, तुम्हाला कुठंच जायचा अधिकार नाही आहे. जर तुम्ही तुमच्या पोराचं भविष्य बर्बाद केलं. राजा जरी गडे हो फिरतो रथात आहे, तलवार ढाल फौजा तुमच्या मतात आहे, तुमच्याच संघटनेचे आहे तुम्हीच नेते, सारेच मंत्री संत्री तुमच्या खिशात आहे.